धुळे शहराजवळील गरताडबारी इथं भरधाव वेगानं आलेल्या ट्रकनं एका चारचाकी वाहनाला उडवल्याची धक्कादायक घटना घडली असून या अपघातात मुंबई इथं कार्यरत असणारा तसंच धुळे जिल्ह्यातील बोरकुंड येथील रहिवासी असणारा पत्रकार हर्षल भदाणे पाटील याचा जागीच मृत्यू झालाय. अन्य दोन जण गंभीररित्या जखमी झालेत. मुंबईत पत्रकार असलेल्या हर्षल भदाणे हे बोरकुंड येथे आपल्या गावी गेलेले असताना ते धुळे शहरात आले होते. सायंकाळी बोरकुंड गावी परत जात असताना गरताड गावाजवळ रस्त्याच्या कडेला त्यांची गाडी उभी होती. त्यावेळी समोरून आलेल्या भरधाव ट्रकनं त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिल्यानं त्यांची गाडी लांबपर्यंत ओढत नेली. यावेळी हर्षल भदाणे पाटील यांनी स्वतःला वाचवण्यासाठी वाहनातून उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी ट्रकच्या मागील चाकाखाली येऊन त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या चारचाकी वाहनात हर्षल पाटील यांच्यासोबत असलेले अन्य दोन जण गंभीर जखमी झालेत. त्यांना धुळे शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेमुळे धुळे शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान धुळे शहर पोलिसांनी सदर ट्रक चालकाला आणि त्याच्या एका सहकार्याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करतायत.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. आज संध्याकाळी गरताड या गावाजवळ एका ट्रकने तीन व्यक्तींना, एका चारचाकी वाहनात असलेल्या तीन व्यक्तींना उडवल्याची माहिती मिळाली आणि सदर ट्रक हा चाळीसगाव चौफुली मार्गे धुळे शहर येथे चाळीसगाव क्रॉस इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन जे बांधकाम होतं तिथेही दोन वाहनांना त्यांनी उडवलं होतं आणि इथं थांबलेला होता. सदर अपघातामध्ये एक वार्ताहर मयत झाल्याची आम्हाला बातमी मिळालेली आहे. एक त्यातला गंभीर जखमी आहे आणि एक किरकोळ जखमी आहे. असे दोघं जखमी सध्या उपचार घेत आहेत. सदरच्या अपघात करणारा ट्रक चालक आणि त्याच्या सोबतचा क्लीनर यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरचा ट्रक, अपघातग्रस्त ट्रक जो आहे तो इथून मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे रवाना करीत आहोत.